Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
शासन दखल घेत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार,
चालू राहणार, चालू राहणार.
हरीश राठोड एक सात दिवस झाले उपोषणाला बसले आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं
चलेगी, नहीं चलेगी. अरे लागू करा, लागू करा. आमची प्रमुख मागणी आहे की ज्या पद्धतीने मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आलं आणि मराठा समाजाच्या बेसवर सर्टिफिकेट आणि सगळ्या सवलती देण्याचे सरकारनं आश्वासन दिलं, त्याच पद्धतीने आम्ही हैदराबाद गॅजेटनुसार हैदराबाद स्टेटमध्ये आम्ही आदिवासी आदिवासीमध्ये आहोत, एस टी कॅटेगरीमध्ये आहोत, आमच्यासाठी सुद्धा तो जी आर लागू करावा. असं कसं देत नाही, हैदराबाद गॅजेट लागू करा, हैदराबाद गॅजेट लागू करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
एवढा समाज
पालकमंत्री जिल्ह्यात असून त्यांना विसर पडलाय का? बंजारा समाज त्यांना दिसत नाहीये का?
पालकमंत्री इथं येतात, तुम्ही भेट देऊ शकता, येऊन इथं येऊन.
काल आमच्या एका तरुणाने आत्महत्या केली आरक्षणासाठी. काल आमच्या तरुणाने एक आत्महत्या केली, त्या ठिकाणी कोणतंच प्रशासन आलं नाही. आतापर्यंत आमचे तीन बळी गेले, याची कोण दखल घेतली? दखल तर घ्यायला पाहिजे ना.
हे बघा, कलेक्टर साहेब आता इथून हे उठणार नाही.
दहा जिल्हाधिकारी काय नाही?
साहेब,
आमची रास्त मागणी काय? कलेक्टर साहेबांनी यावं, त्याला भेटावं, त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकावं आणि लेखी द्या.
तात्काळ असा निर्णय घेतलाय आम्ही की हे जालना जिल्ह्याचे पूर्ण रोड आम्ही बंद करणार आहे. बंद करू, बंद. ह्या जालना जिल्हा पूर्ण हायजॅक. हा रस्ता पूर्ण जालना जिल्ह्याचे बंदच होणार जोपर्यंत पालकमंत्री येत नाही.
मोर्चा तुम्हाला दिसला तसा समाज तुम्हाला इथं दिसल आता.
काय अ, तुमची मागणी आहे आणि कशासाठी तुमचा आंदो आक्रमक पवित्रा आहे?
बघा, मागणी एवढीच आहे. आज सतरा सप्टेंबर, हालाकी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे या जालना जिल्ह्याच्या ध्वजारोहणासाठी आले असता आमचे बंजारा बांधव हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी आरक्षण देण्यात यावं, त्यासाठी जवळपास सात दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. सात दिवसामध्ये कोणत्याही प्रशासनानं त्यांची दखल घेतली नाही, त्यांची आरोग्य खात्याने दखल घेतली नाही. आणि हालाकी आमची आज इच्छा होती की या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे आज येतील आणि कमीत कमी जे आमचे दोन बंजारा बांधव आहेत यांना भेट देतील, पण असं झालं नाही. आमच्या शिष्टमंडळाने काही लोक त्यांच्या गाडीचा पाठलाग केला, पाठलाग करून सुद्धा त्यांची भेट झाली नाही. पण आम्हाला असं वाटतंय जाणून बुजून बंजारा समाजाला टाळण्याचा प्रयत्न हा सरकार आणि हा शासन करत आहे.
तुमची प्रमुख मागणी?
सात दिवसापासून बंजारा समाजाला एस टी आरक्षणात समाविष्ट करण्यासाठी आमचे दोन तरुण सात दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. तरी जिल्हा प्रशासनानं आणि राज्य शासनानं आमच्या दोन्ही तरुणांची कुठलीही दखल घेतली नाही, कुठलंही प्रशासनानं मदत केलेली नाही. इतका पाऊस पडतोय, सर्व वातावरण गढूळ आहे, ढगफुटी झाली, पण तरी सुद्धा प्रशासनानं आमच्या युवकांची कुठलीही दखल घेतली नाही. आज आम्ही उपोषण सोडवण्यासाठी पालकमंत्र्यांना सांगितलं होतं की तुम्ही येऊन प्रत्यक्ष स्थळी भेट द्या आणि आमच्या युवकांचं प्रकृती ढासळलेली आहे तरी यांचं उपोषण सोडवण्यात यावं आणि समाजाला एक विशिष्ट एस टी आरक्षणाचा दर्जा देण्यात यावा. तरी पण पालकमंत्र्यांना, प्रशासनानं, कलेक्टरांनी कुठलीही दखल घेतली नाही. त्या कारणानं समाज आक्रमक झालेला आहे आणि रस्ता रोको करण्यासाठी इथं रोडवर बसलेला आहे. तरी आमची प्रशासनाकडे मागणी आहे लवकरात लवकर हे दखल घेऊन हे उपोषण सोडवण्यात.
पदाधिकारी बसून पुढचा निर्णय करतील.
भाऊ, <clears throat> उपोषणाला आलात, पाठिंबा दर्शवला, मात्र आज मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्त या ठिकाणी पालकमंत्री आल्या स्वतः, त्यांचा ताफा इथून जातोय, मात्र उपोषणस्थळी भेट देत नाही. ही दुर्दैवी बाब म्हणावं लागेल.
आणि तुम्ही त्यांना उपोषण सोडण्याची विनंती देखील केलेली आहे, फोनवर देखील संवाद त्यांचा साधून दिलेला आहे.
सातवा दिवस आहे.
आज जालना जिल्ह्याच्या वतीनं आमचे दोन पदाधिकारी उपोषणकर्ते समाजाचे प्रश्न घेऊन उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा उपोषणाचा सातवा दिवस आहे. त्यांचं उपोषण सोडावं अशा प्रकारची विनंती मी आमदार म्हणून समाजाला केलेली आहे, उपोषणकर्त्यांना केलेली आहे. उपोषणकर्त्यांची मागणी होती की आम्हाला पालकमंत्र्यांशी बोलायचं आहे. माननीय मंत्री पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याशी बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी विनंती केलेली आहे उपोषण सोडवा, मी मुख्यमंत्र्यांशी बोलते, सरकारशी बोलते. मी स्वतः उपोषणकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की सरकारच्या माध्यमातून हा प्रश्न सोडू. गेली तीस चाळीस वर्ष हा समाजाचा प्रश्न आहे आणि बंजारा समाज गरीब आहे आणि बंजारा समाज कोणाचं हिसकून घेत नाही. आपल्या न्याय मागण्यासाठीचा हा लढा आहे आणि या लढ्याला माझा पाठिंबा आहे. आता पदाधिकारी बसतील, कारण उपोषणाला सात दिवस झालेले आहेत. उपोषणकर्त्यांना नीट आता बोलता येत नाहीये, त्याच्यामुळं त्यांनी उपोषण सोडावं. समाजाचे जी काही लढा आहे, एस टीमध्ये जे काही आरक्षण पाहिजे आहे किंवा सवलती पाहिजे आहेत, या संदर्भात मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलेन.
जी एखादा मोठा समाज असला की तिथं तुम्ही जातीवाद, तिथं जातीवाद दिसत नाही का तुम्हाला? तिथं तिथं जाऊ जाऊ तुम्ही गुडघे टेकता. म्हणजे इथं आमचं छोटा समाज आहे, गरीब समाज आहे, मागासलेला समाज आहे, अशा लोकांना तुम्ही भेट देत नाही. आम्ही आता जालनाभर आजच्या आवाज जर पालकमंत्री आल्या नाही तर भेट देण्यासाठी तर आम्ही पूर्ण जालना जिल्ह्याच्या वतीने.
पूर्ण बंद, पूर्ण रस्ता बंद करायचा आहे, पूर्ण रस्ता.
संपूर्ण आता हा मेसेज गेलेला आहे तांड्या तांड्यामध्ये. आमच्यावर किती लाठीचार्ज बी झाला तरी चालेल, आम्हाला इथं मारून टाकलं तरी चालेल. आणि इशारा देतो आम्ही, जर आजची आज इथं पालकमंत्री नाहीतर जिल्हाधिकारी येऊन आम्हाला इथं जर आव्हान देत नाही, लिहून देत नाही, मी स्वतः इथं आत्महत्या करणार, मी स्वतः इथं आत्महत्या करणार. कारण आज एकाशी तुम्ही एवढं जातीवाद करता, हैदराबाद गॅजेट तुम्ही एखाद्या मोठ्या समाजाचं आंदोलन करता होतंय जेव्हा मोर्चा होतंय तेव्हा तुम्ही त्यांना भेटीगाठी देता, सगळं मंत्रिमंडळ जाऊन तिथं गुडघे टेकता.
जिल्हाधिकारी चालेल, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी चालेल, जिल्हाधिकारी चालेल, डायरेक्ट जिल्हाधिकारी चालेल.
मग आमचा गोरगरीब समाज असताना तुम्ही येता येत नाही.
कमिशन प्रशासकीय सेवा चालेल चालेल, प्रशासकीय
आमचं इथं मर्डर झालं तरी चालेल, आम्ही इथून उठणार नाही. आम्ही आम्हाला लाठीचार्ज केला तरी चालेल, आम्ही इथून उठणार नाही. तुम्हाला विनंती आहे की जोपर्यंत इथं पालकमंत्री येणार नाही, नाहीतर जिल्हाधिकाऱ्याला त्यांना विनंती करा आम्हाला येऊन इथं लिहून द्यायला पाहिजे की हैदराबाद गॅजेट आम्ही लागू करणार आणि एस टी आरक्षण मिळणार, तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जिल्हाधिकारी शासनाकडे शिफारस करू.
आम्हाला तुम्हाला मारायचं तर मारू शकता, आमच्यावर लाठीचार्ज झाला तरी चालेल, आम्ही आत्मदहन करण्यासाठी बी आम्ही तयार आहोत. आम्ही कोणत्याही गोष्टीसाठी आम्ही तयार आहोत, कारण की हा गोर बंजारा समाज सगळा मागासलेला समाज आहे. उद्या जर दिवाळी झाली तर आमच्या तांड्यामध्ये एक बी लोक दिसत नाही, आमचे फक्त जे म्हातार लोक आहेत ते तांड्यामध्ये दिसतात. म्हणजे या समाजाशी या लोकांना घेणं देणं नाही. आमच्या जीवावर मोठे होता तुम्ही, आमच्या जीवावर जेवढे आमदार खासदार असतील सगळे जातीवादी आहेत, सगळे यांना आमचे लोक चालत नाही, आमचं मतदान चालतंय. म्हणून या सरकारचं आणि या पंकजा मुंडे या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो. इथं तुम्ही येता आणि भेट देखील देऊन जाऊ शकत नाही, तुम्ही सगळे जातीवाद आहेत. म्हणून आमच्या संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने या सरकारचं आणि या पालकमंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि जोपर्यंत इथं येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमच्यावर लाठीचार्ज झाले तरी चालेल. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, कोणी उठणार नाही, इथं जाग्यावर बसा, झोपा रस्त्यावरती मेलो तरी चालेल, कोणी उठायचं नाही, जाग्यावर बसा.
शेर बेसाव के बेसाव के शेर आगे पैसा आगे पैसा आप कोई बोलो मत, बैठे रहो, नुसतं बैठे रहो जागे.
बोलायचे नाही कोई, शांत मौन.
बोले कोई.